शेतकरी मित्रांनो, ही माझ्या शेतातली केळी आहे. पिकलेलं केळ का केळं काढलं आहे मी आणि ते खातो आहे. मी माझ्या शेतातली केळी खाऊ शकतो, त्याचं कारण हे जे घड पाहताय तुम्ही, ह्या घडांवरती आम्ही संपूर्णतः होमिओपॅथिक औषध वापरलेलं आहे. त्याच्यामुळे मला माझ्या शेतातलं केळं खाणं किंवा माझ्या बागेतलं केळं खाणं टाळता येत नाही. जर का तुम्हाला तुमच्या शेतातली केळं खायची असतील तर कमीत कमी घडांवरती जे आपण ट्रीटमेंट करतो त्यावरती रासायनिक कीटकनाशकं आणि बुरशीनाशकांचा फवारा टाळा आणि होमिओपॅथिक औषधीचा वापर करा. होमिओपॅथिक शक्य नसेल तर कमीत कमी ज्या ऑर्गॅनिक औषधी आहेत, ऑर्गॅनिक इन्स्टिक इन्सेक्टिसाईड आणि फंजिसाईड आहेत, जसं की निंबोळी अर्क, अशा गोष्टींचा वापर करूनच तुम्ही फ्रूट केअर करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मालाची किपिंग क्वालिटी चांगली राहील आणि तुम्ही जगाला एक चांगला संदेश देऊ शकाल, बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा एक चांगला संदेश देऊ शकाल की तुमच्या इथे जी केळी आहे ती जाते किंवा सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली केळी असल्यामुळे तुम्ही ती खाऊ शकता. धन्यवाद.